कसं काय मंडळी, आज आपण बनवूयात पुरी. त्यासाठी घ्या मस्तपैकी पीठ, चाळणीत टाकायचं आणि चाळून घ्यायचं बरं का. मस्तपैकी ढीग लावायचा. त्याच्यानंतर घ्यायचं चवीनुसार मीठ, पाड दिशेने पिठात टाकून घ्यायचं आणि एक ग्लास पाणी घेऊन मस्तपैकी पाणी टाकून त्याला कालवायला चालू करायचं बरं का. पाणी ओतून पिठाचा चांगला असा गोळा करून घ्यायचा, कणिक मळून घ्यायची बरं का. पटापट पटापट पाणी ओतून त्याला असं छान असं मिक्स करायचं. बघा थोड्या वेळाने कसा चिकट गोळा तयार झालाय. त्याला सगळीकडून मळून घ्यायचं आणि फायनल गुळगुळीत करायचं. शेजारी घ्यायचं थोडंसं सुकं पीठ आणि आता एका कढईमध्ये मस्तपैकी तेल ओतून घ्यायचं. पाडदिशीने पळपुट्यावर ठेवायचं आणि लाटायचं चालू करायचं. गोल असा आकार बनवायचा बरं का. पाडदिशीने बरोबर गोल आकार बनवून घ्यायचा. चांगली पुरी बनवून घेऊ. झालं की मस्तपैकी तेलामध्ये सोडायचं. खळा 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 तेल उडायला लागते बघा कसं. मस्तपैकी पुरी फुगून तयार होती पाड दिशेने अशी. लय वेळाचं काम नाही puri banvne, चवीला एकदम चांगली लागते बरं का. मस्तपैकी तेलात अशी सगळीकडून इकडून तिकडून इकडून तिकडून चांगली तेलात मुरून घ्यायची. लगेच पाड दिशेने ती चांगली लाल अशी पडते बरं का, फुगून मस्तपैकी. आता बघा रंग कसा बदलतोय हळूहळू. आपली पुरी बघा मस्त लाल पडली. पाड दिशेने टोपल्यात काढून घ्यायची, खाली कापड टाकायचं ना अशा पद्धतीने पुऱ्या तयार आहेत. आपण अशा नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला काही विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा बरं का, आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला खांगाळून काढा. मस्तपैकी आपण व्हिडिओ बनवत असतो. बघा आता कशी पुरी भाजी वरपून खातो बरं का. तुम्ही पण चांगल्या पुऱ्या बनवून कमेंट करून सांगा तुमच्या पुऱ्या कशा बांधल्यात. त्या पुऱ्या भाकरी पिठलं लय काय काय आपण बनवत असतोय. हा, तोपर्यंत खात राहा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.